कोणाला काय वाटतंय अभ्यासकांना काय वाटतंय याच्यावर हे आंदोलन नाही मला काय वाटतंय त्याच्यावर हे आंदोलन नाही इथं गोरगरीब मराठ्यांना काय वाटतंय ते महत्वाचं आहे जरी मराठवाड्यातून लढाव बारायला असता तर मराठवाडा काय महाराष्ट्र अखंड महाराष्ट्राच्या बाहेर नाही आणि महाराष्ट्रातले मराठी हे वेगळे नाहीत आणि ती संस्कृती मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या नाही महाराष्ट्राच्या सुद्धा नाही सगळे भाऊ आपलेच आहेत कोणाला व्हायला मिळत आहे ना मिळणारे हा हे खरं की मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात ते सरकारच्या कानावर आम्ही दोन दिवसापासून टाकलेले की इथले काही अधिकारी जाणून बुजून पुरावे शोधत नाहीत आणि निरंक म्हणून अहवाल देतात म्हणजे इथं नोंदीच नाहीत असा अहवाल देतात त्यांचा बंदोबस्त करा हे सरकारला आम्ही सांगितलेलं आहे आणि समितीला चोवीस पर्यंत काम करू द्या आणि समिती जर तक्तीने मराठवाड्यात काम केलं तर लाखांना नोंदी तुम्हाला मराठवाड्यात सापड सापडलेल्या दिसतील आणि त्या नक्की सापडतील त्याची काळजी नाही आम्ही लढणार त्यासाठी त्यात काय दुमत नाही आ, या नोंदीशिवाय कुणबी नोंद नसतानाही सरसकट कुणबी दाखले देण्यासाठी मराठवाड्याची परिस्थिती विशेष आहे असे मुद्दे मांडले जात आहेत कारण त्याच्यामध्ये वेगळे आठ दहा मुद्दे आहेत ज्यामध्ये एक सदुसष्ट पूर्वी काही नोंदी होत्या पण त्या उपलब्ध नाहीत वेगळ्या कारणामुळे त्या आपल्यापर्यंत पोहोचल्यात जाळलं त्यावेळेस हैदराबादला ऑफिस होतं है। तिथे ठिकाणी ती नुकसान झालं त्याचबरोबर काही जन्मूर्त्या नोंदी नाही त्याचबरोबर काका काले, काकासाहेब कालेलकरांचा अहवाल सांगितला होता ह्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्याचा आधार घेऊन असं सांगितलं सा जातं की मराठवाड्याला काहीच गरज नाही नोंदीची सरसकडे मिळू शकत जाळ म्हणजे सगळं मराठवाड्याच थोडंच जाळ आहे इथं खूप पुरावे आहेत ना घ्यायच्या मानल्याच्या नंतर देवस्थानामध्ये पुरावे आहेत हजारो वर्षापूर्वीचे जे समितीनं याला जोडून दुसरा मुद्दा सांगतो जे समितीनं दस्तावेज शोधलेत कोटीत त्याच्यामध्ये नेमकं काय लिहिलेलं होतं त्याच्यात नाही म्हणता त्याच्यामध्ये काही मध्ये शेती आहे म्हणजेच कुंडी झाला तो तुमच्याकडं टी शीवरती लिहिलेल तेही ग्राह्य धरा देवी लस म्हणून होती त्याच्यामध्येही लिहिलेलं आहे पूर्वी राजस्थानचे भाट होते ही त्यांच्यामध्ये तुम्ही ह्या जरी नोंदी घ्या ग्राह्य धरल्या शासकीय नोंदी म्हणून आणि मराठवाड्याचे विदर्भाशी नाते आणि विदर्भ मराठवाड्याचे पुन्हा पश्चिम महाराष्ट्राशी पण आहेत तिथल्या मुली महाराष्ट्रात केल्या जात्या मराठवाड्यात केल्या जातात विदर्भातल्याही केल्या जातात तिथं तिच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे आणि ती ज्यावेळेस इकडे येते व्यवहार होऊन मराठवाड्यात त्यावेळेस तिच्याच लेकराला तिला असणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही ते द्यायला का प्रॉब्लेम काय आणला कारण ते तिचे लेकर आहेत कोणचं नातं जोडायला निघालात मग तुम्ही कुणबी आणि मराठी एक येते नातं कोणचं जोडायला निघालात कोणचा निकष आहे नेमका तुमचा आहे ती आई तिचे ते लेकर आहेत आईकडे कोणबी प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्राचा जर लेकराला घेता येणार नसेल कोणती कायद्याची चौकट चा तुम्ही नेमकी तेही लागू झालं पाहिजे याच्यामध्ये मराठवाडा पूर्ण आणि महाराष्ट्र फिट होऊन जातोय सगळा हे कायद्याच्या चौकटीच्या बाहेर नाही हे सरकारनं चोवीस डिसेंबरच्या आत करावं एक शासन निर्णयाचा विषय लय मोठा विषय नाही या, यामध्ये तुम्ही म्हणता की उदक वाढून घ्या अधिवेशनाला मात्र अशी माहिती आता हाती हाती येते की उद्याचा अधिवेशनाचा जो आहे तो शेवटचा दिवस आहे आणि मराठा आरक्षणावर अजून कोणताही निर्णय जो आहे तो सरकारनं घेतलेला नाही मग तेच म्हणणं होतं सकाळी माझं की तुम्हाला जर विशेष अधिवेशन बोलायचा घाट घालायचा आहे तुम्हाला जर त्याचं एकट्याच ऐकून पुन्हा मराठ्यावर जर अन्याय करायचा असला तर आमचा नाविलाज तुम्ही त्याच्याच गळ्यात हट्टा म्हणून हिंडू शकता मग त्याला आमचा मराठ्यांचा नाव आहे आम्ही आमच्या लेकरांसाठी लढणार आहे त्यांना लढाई जिंकणार सुद्धा आहे तुम्हाला विशेष अधिवेशन बोलवण्याचं घाट घालण्याची गरज नाही तुमचं जर उद्या अधिवेशन संपत आहे आणखीन पाच सहा दिवस वाढवा ना च्या नंतर वीस ला जर संपत असलं तर चार दिवसासाठी तुम्ही कशासाठी विशेष अधिवेशन बोलवता लगेच याचीच मुदत वाढवा हे आमचं सकाळी म्हणणं होतं तुम्ही पंचवीस करा सव्वीस सत्तावीस करा तुम्हाला जी मुदत वाढवायची तर वाढवा आत मराठ्यांना आरक्षण द्या विशेष अधिवेशन विशे बोलून तुम्ही आमची पुन्हा पुन्हा फसवणूक करू नका नसता नाविला जाण आम्हाला पुढच्या आंदोलनाची दिशा ठरविली तर मी जाहीर सांगतो मग आम्ही मागे सारखं अशी माहिती समोर येते मंत्रिमंडळाची जी उपसमितीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये जो तुम्ही पहिल्यापासून मुद्दा की सरसकट मराठा मराठा समाजाला प्रमाणपत्र मिळालं पाहिजे मात्र त्यात रेड लाईट दाखवला त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकी अशी माहिती समोर येते नाही आता खरी काय माहिती माहित नाही परंतु आता खरं उघडवून उत्तर दिल्यावर ते रियड का का हे मग बिएड मग तुम्हाला चोवीच्या नंतर कळन मग रियड आणि बेड कसं असते नावेलाजे हो आमची भावना जर तुम्हाला समजून घ्यायची नसली तर जे तुम्ही एकट्यालाच खुश करीत बसणार मराठी एड काढायला लागले का तुम्ही एकदा तीन महिने दिले परत चाळीस दिवस दिले आता मोकळ्या मनानं मराठ्यांनी तुम्हाला दोन महिन्याची डिसेंबर पर्यंत दिले तुम्ही आणता नाका बघू तुम्ही खरं सांगतो मी सरकारला तुम्ही मजा घेऊ नका मराठी पूर्वीचा मराठा नाही राहायला तुम्हाला वाटलं असेल मराठा विखुरलेला आहे पूर्वीचा मराठा तर राहिला नाही पक्षी फिक्षे मानत नाही मराठा आता स्वतःचे लेकर मानतोय तुम्हाला खरं सांगतो तुम्हाला असा पश्चत्ता पेंक तुम्हाला हे बरं झालं असतं केलं असतं तर हे विनाकारण आपण लांबीत बसलो असं होईल तसं होईल हा जसं हल्ला करताना जाणून बुजून केला हालगर्जीपणा करून आमच्यावर लाठीचार्ज केला आणि आमचे डोके फुटले आमच्या बहिणीचे डोक्याच्या चिंदड्या झाल्या तुम्ही केलं तुम्हाला पुढे वाटत असल असं बघू तुम्ही आणखी भानावर या आंदोलन गांभीर्यानं घ्या प्रत्येक वेळेस मराठा अण्ण्यानाही सहन करू शकत आता आंदोलन उपोषण सरकारकडून आश्वासन हे सगळे टप्पे आणि आत्ता मिळेल देऊ देतील हे सगळं तुमची आशा या सगळ्या गोष्टी चालू आहेत तुम्ही आज या पॉइंटवर आला आहात का की सरकार काहीतरी पॉझिटिव्ह करेल नाही करणार आहे किंवा आता सगळी आशा सोडून तेवीस तारखेला निर्णय लोकांना मराठ्यांना सगळ्यांना सांगायचा आणि नव्या आंदोलनाची दिशा नवं आंदोलन हातात घ्यायचं रात्री सरकार बोललो होतं म्हणून वाटत होतं चोवीस डिसेंबर पर्यंत होईल पण तुम्ही ढकलाढकली जर करीत असले आमचं ठरलेलंच आहे मी के केलं काय आणि नाही केलं काय आम्ही आमची दिशा शंभर टक्के ठरवणार आहेत मग मात्र म्हणू नका दोन पावलं माग या दहा पावलं पुढे जाणार पण दोन पावलं माग मग नाही येणार आम्ही नाही येणारा विश्वास आहे का अजूनही सरकारवर की काहीतरी पॉझिटिव्ह घडेल का ते कमी झालंय नसला तरी बी ठेवावं आहे एक संयम आमच्याकडे आणि आंदोलक यांना त्यानं सरकारकडेच विश्वास ठेवायला लागतो कारण न्याय तिथून मिळणार आहे पण त्यालाही काही मर्यादा आहेत किती दिवस विश्वास ठेवायचा चोवीस पर्यंत ठेवू मग मात्र समाजाचा नाविलाजे समाजाला पुढची दिशा ठरवावीच लागणार सतरा तारखेला तुम्ही महत्वाची बैठक बोलून तुमची पुढची रणनीती ठरवणार होता पण मुख्यमंत्री बोलणार आहेत म्हणून तुम्ही तुमचा वेळ पुढे ढकलला घोषणेच्या आंदोलनात सरकार मात्र सतरा तारीख अठरा तारीख आज एकोणीस तारीख तीन दिवस झाले तरी भूमिका मांडत नाही सरकार बगल देण्याचा प्रयत्न करते तुमच्या विषय सतराला मांडणार होतो हे पण करायचं परंतु सरकार दुसऱ्या दिवशी बोलणार होतं आणि आपलं आंदोलन अगोदर जाहीर करायला नको म्हणून आम्हीच वेट अन ची भूमिका ठेवली की बघूया चिवीच्या आतच डिक्लेअर करायचं ना सतराला काय करायचं चिवीच्या आत काय करायचं चिवीच्या पुढं तर नाही करायचं आताच करायचं बघूयात कोण विषय किती गनिमय का वापरतो तुम्हाला सुद्धा आमच्या दावा नाही करणार मी मीडियाच्या माध्यमातून जाहीर सरकारला सांगतो तुम्ही डाव जर आम्हाला करून देणार नसाल आमचे बी नाही करणार मात्र पुढे म्हणू नका हे जडच झालं जरा जर आणि तर चोवीसच्या दिवशी आंदोलनाला सुरुवात होईल की पंचवीसच्या दिवशी नाही ते तेवीसला डिक्लेअर करून सांगून हो पण तुम्हाला काय चोरून ठेवलं नाही भाऊ आपण कधीच कारण तुम्ही सुद्धा जाहीरच सांगतो पाय तर पळालेला ही समाज नाही विसरणार ना। त्याची काळजी नका तुमच्याच समोर काय सांगायचं सांग कधी पण हे पवित्र व्यासपीठ मराठ्यांचं सांगणार तर ह्याच व्यासपीठावरून तुमच्याच समोर जाकून लपून काय समज ते करत झाकून लपून आम्ही नाही कोणते काय व्हायचं हो आमचं राज्यातली ही स्थिती आहे पण काल केंद्रातील खासदार सर्वपक्षीय खासदार एकत्र येऊन या सगळ्या गोष्टीला पाठिंबा दिला आहे तुमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे आणि तुम्हाला तुमची जी मागणी आहे ती पूर्ण करावी असंही त्यांनी आवाहन सरकारला केलेलं आहे ते केंद्र पातळीवर सिरियस दिसतायत आणि राज्य पातळीवर सिरियस दिसत नाहीत असं वाटतंय तुम्हाला तुमचा अभ्यास काय म्हणतो नाही त्यांनी कोणत्या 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 खासदारांनी पाठिंबा दिला आहे ते आपल्या माध्यमातून कळालंय ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी पाठिंबा दिला असेल तर त्यांचं मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन दे पण केंद्रात आमचा विषय नाही मराठ्यांचा महाराष्ट्रातला विषय राज्य आम्ही ओबीसी आरक्षण आम्ही वरचं आरक्षण आता मागत नाही कारण सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला त्याचा सन्मान मराठ्यांनी केले ते टिकणारच नाही पन्नास टक्क्याच्या वर परत याला धरूनही सांगतो आम्ही तेही नाकारित नाही पण ते एंटी विजेंटी सारखं टिकणार आहे का पुढा आम्हाला तेच पाडे वाचावे लागणार आहेत पन्नास टक्क्याच्या वर देऊन ते लढे करीत बसण्यापेक्षा इथं नोंदी शासकीय सापडल्या मराठ्यांचं ओबीसी आरक्षणात हक्काच आरक्षण हेच द्या ना उगच कशाला तिकडं कुंकड बैठक झाली काय झाले इथंच मराठ्यांचं सुरू आहे मराठे एकतर्फी इकडे आहेत याच मराठ्यांचे सगले सगळ्याचे सगळ्यांना पाठीशी उभे राहा आणि हीच लढाई लढू लागा ना वेगळं कुंकड कशाला कुठ्याने करतायत जे मराठ्यांनाच माहीत होत नाहीत कुठं बैठक आहेत मराठ्यांच्या समक्ष होऊ द्या आणि राज्यात ओबीसी आरक्षण आहे तेच ओबीसीतलंच मराठ्यांना मिळू द्या कारण इथं एस सी आरक्षणाला मराठ्यांमुळे धक्का लागत नाही एन टी व्हीजन टी म्हणजे धनगर आणि वंजारा बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही इथं ओबीसीचा नामचा प्रश्न आहे इथं ओबीसीलाही धक्का लागत नाही तरीही आम्ही ओबीसी आरक्षणात बसतो त्यामुळे तिकडं नेऊच नका मराठ्यांना पूर्ण मराठ्यांची पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणासाठी तिकडं बुद्धिभेद करून मराठ्यांची पुन्हा फसवणूक करू नये अशी सगळ्यांना विनंती इथंच सगळेजण लढून इथे एकदा लेकराला देऊ मग तुम्हाला पुन्हा वेगळ्या वेगळ्या बैठका लावायच्या कशाला त्याच्यामध्ये केवळ एकोणतीस हजार तुम्ही आरोप करताय जातीवादी मिळत आरोपच नाही करत तर तुम्हाला पुरावे सुद्धा देत काही तालुक्यात निरंक म्हणून अहवाल दिलेला आहे दोन तालुके मला सध्या माहितीये ते सांगतो आणि जास्तीचे लागले तरी तुम्हाला एकाच दिवसात देईल फोन करू नायगाव आणि गेवराई या दोन तालुक्यात सरळ सांगितलं होतं किंवा पुरावीच नाही खाजगी अभ्यासक आम्ही पाठवले तिथं पुरावे निघाले एकाच गावात सत्तेचाळीस निघाले तिकडे आणि इकडे सुद्धा गावोगावी प्रचंड निघाली गेवरायत मध्ये सुद्धा याचा अर्थ असा होतो अधिकारी जाणून बुजून काही जण करते म्हणजे त्यांना एक एकतर सुद्धा कमीच केलं पाहिजे याची शिक्षा म्हणून कारण त्यांनी अधिकाऱ्यांना जात नसली पाहिजे तरी तो जर जात ते दाढवि असला तर आ, नांदेड झालं लातूर झाला आणि संभाजीनगर बीड याच्यात प्रचंड कमी आहे म्हणजे कोण कोण अधिकारी यांच्याकडे सुद्धा बघितलं पाहिजे जर सरकार खरंच मराठ्याच्या बाजू नाही तर त्याला कामावून कमीच केलं पाहिजे तुम्ही पुन्हा चोवीस डिसेंबर पर्यंत हे राहिलेल्या चार दिवसात समितीला काम करायला लावा युद्ध पातळीवर हो। लाखाना नोंदी तुम्हाला सापडलेल्या मराठवाड्यात दिसतात लाखाने हे पूर्ण महाराष्ट्र चोपन्न लाख आकडा हा पूर्ण महाराष्ट्रातला आहे आणि मराठवाड्यात कमी आहे तर त्यांनी जर काम सुरू केलं तर लाखानं आणखी नुसत्या मराठवाड्यातच सापडतील आणि त्या करावं ही सरकारला विनंती चोवीस डिसेंबरच्या नंतर आंदोलन पुकारल्याच्या नंतर करण्यापेक्षा तुम्ही आधीच त्याही शोधा आणि चोवीस डिसेंबरच्या आत कायदाही पारित करा जसं तुमचं नामचं कागदावर तुमच्या तज्ज्ञांना लिहून घेतलं होतं त्याप्रमाणे तुम्ही चोवीस डिसेंबरच्या आत करावं ही तुम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत विनंतीच राहणार आहे आमची त्याच्यानंतर आम्ही नाही ऐकणार ना। शिंदे शिंदे समितीचा वेळ तुम्ही चोवीस डिसेंबर न ठेवता त्या पुढेही शिंदे समिती काम करू शकते असं म्हटलेलं काय कारण आहे तुम्हाला शिंदे समितीकडून का अपेक्षा आणखीन पुरावे सापडतील कायदा पारित कराच असा परत गैरअर्थ काढू नका की शिंदे समितीनं सरकारनं गैरअर्थ काढू नका की शिंदे समितीचं काम सुरू ठेवलं म्हणजे वेळ वाढवून द्या चोवीस डिसेंबरच्या त्याच नोंदीचा आधार घेऊन कायदा पारित महाराष्ट्रातल्या महारा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून करा मराठा आणि कुणबी एकच आहेत काही फरक नाहीये शिंद, कायदा पारित करा आणि शिंदे समितीचे काम सुरू राहू द्या शिंदे समितीचा अहवाल चोवीस पर्यंत आला अंतिम अहवाल आला आणि त्याबरोबर कायदेशीर प्रक्रियेसाठी थोडाफार मागे पुढे वेळ लागतो तर त्यासाठी जर सरकारनं एक एक टप्पा पॉझिटिव्ह करतोय असं तुम्हाला वाटलं तर तुम्ही ऍडजस्ट करणार आहात का करू शकता का मग आता दोन महिने मागं पुढे सरकल होत ना किती मागं सरकत आम्हाला हे दोन महिने मागं पुढे सर होतं आता मागं पुढं सरकत नसतं काय आता आता जागेवरच असतं कवर मागे पुढं सरकत पार गुड मोडल आमचे पाय दुखायला लागले सगळे बारगड दुखायला लागले मागं पुढं कर सरकित आम्हाला आता झालं कायदेशीर बाबींना कायदेशीर बाजूला त्यांनी भारी भारी आणली होती त्या अर्धी इंग्लिश जुडीत होती सगळे भारी भारी होते ते कायदा बनणारच येत सगळे आलेले नमुने ते त्यांच्यापेक्षा हुशार कोण नाही महाराष्ट्रात ते त्यांनाही माहिती त्यांनीच काटछाट करून शब्द घेतलेले कायदा असा पारित करता येतो म्हणून ते शब्द घेतले त्या शब्दावर सगळं होतं जे कागदावर लिहिलंय त्याप्रमाणे सरकारनं काम करावं आता पुढं नाही मागं नाही कायदा बनायला आणि त्याला मग तीन महिन्यापासून काय चाललंय मागचे तीन मधले चाळीस दिवस आणि हे साठ दिवस तोटा का असं वीस एक वर्ष आणखी आता नसतं जमत ते सरकारनं आमच्याही भावना आता समजून घ्या विनाकारण आम्हाला उगाच रक्ताळीला सरकारनं आता आणून शिंदे समितीनं पंधरा कोटी दाखले तपासले असं सांगतात मग राज्याची लोकसंख्या ही बारा कोटी आहे मग हे आकडे आले कुठून असं छगन भुजबळ म्हणतात त्याला काही नाही कळत मला वाटलं दुसरं कोणाच आहे गण काय त्याच्याकडून हुकला असं ना अंक त्याला त्याला गणित येत त्याला काय येते की आर एस एसने कुठेतरी विषमच्या भावना वाढीस मिळणार जनगणने विरोध केला स्पष्ट भूमिका केलेली जन, जाती जनगणला पाहिजे काय आता मत आहे ज्याला त्याला मानण्याचा अधिकार आहे आमचं मत हे आमच्या शासकीय नोंदी सापडल्यात आम्हाला ओबीसी आरक्षणात घ्या आणि तुम्हाला जर ओबीसी चे मर्यादा वाढवायची असेल तर आधी आम्हाला अध्ययन मग वाढवा तुम्हाला जनगणना करायची असेल तर आधी आम्हाला आत आणि मग तुम्हाला काय दूध का दूध पाणी का पाणी करायचं जनगणना करा काय करायचं करा आमचं कशालाच मत नाहीये फक्त आद्या आम्हाला आत घ्या तुमची जनगण करायचं राड्यात आणि मर्यादा वाड्याच्या राड्यात आम्हाला ठेवून तसंच मागं आध्या आम्हाला आत घ्या चलून द्यायला फडक वरावी हा मग पन्नास वर्ष चलून द्या तुम्ही पाचशे टक्के वाडा आम्हाला काय देणे घेणार नाही आम्हाला पाहिजे आणि ओबीसीतच पाहिजे सरकार आणि मुख्यमंत्र्याला तुम्ही आवाहन कराल का की महाराष्ट्र तुमच्या उत्तराची वाट पाहतोय किमान आज तरी द्यावं वाट नाही लोकांनी आवतो उभा केली कौशिक बोलते कौशिक बोलते आता कवर वाट बघणार ते आवत कायमच बंद करून निघून ये आंदोलनाकडे सरकारने जरा ध्यानात द्या नका रक्ताळेला समाजाला समाजाच्या लेकराचे खूप यज्ञ आहेत नोकर भरत्या जवळ आल्यात परीक्षा जवळ आल्यात फीस भरल्यात लाखोण जरा भावनावर येऊन जरा मराठ्यांच्या लेकराचा विचार करा काही त्यांनी स्वतःचे रान ऐकलेत काही काहीनं उचल घेऊन उच तोडायला गेले पोर शिकायला पाठवले काही जणांना पाहुणे कोण या आणलेत कापसावर देऊ म्हणून त्या कापसाला भाव आणि काप पोराला नोकरी लागाना जरा तुम्ही भाणावर येऊन काम केलं तर बरं राहील कारण ही समाजाची खतखत हे वेदना ही समजून घ्या ही खतखत जर खरंच आंदोलनाच्या रूपात जर उसाली तर तुम्हाला लय पश्च्यतापीन माझं किमान संयम माझ्या अंगात आहे म्हणून तरी सरकारनं समजून घ्या या संयमाची भावना आणखी ना आम्ही सरकारला वेळ देत राहतोय याची भावना समजून घ्या तुम्ही जर समाजाची खतखत बाहेर पडली ना भाऊ समाज लेकरापेक्षा मोठं कोणालाच मानणार नाही आता मराठ्यांनी ठरवलेलंच आहे जातीपेक्षा नेत्याला नाही मोठं मानायचं कारण यांनी जर वाटोळ करायला निघाली एक त्या बाजूला बोलणार नसत तर मराठ्यांना आता नाही दारात उभा करत स्वतःच लेकराचं वाटोळ करून यांना गोवर मोठं करायचं आता आता आमची लढाई आम्ही लढून जिंकू सुद्धा आहात मागच्या कित्येक वर्षापासून जाती जनगणना जी आहे ती झालेली नाहीये त्याच्यामुळे जातीपातीची लढाई जी आहे ती अजून संपलेली नाही हा विचार ज्ञानोबा फुलेंचा आहे पण वास्तविकता होत नाही ज्ञान बा फुलेच सांगतो मनातून तू गतो आहे का समानता सर ती आम्हाला एक दिली तू सगळ्याला द्या समानता पाहिजे आरक्षणात नाही समानता कौरवडितो एकटाच खातो म्हणून काय समानता रे समानता सांगायला लागला आम्हाला आणि फुलेच यांचं नाव न घेऊतो तुम्हावर तो शाळेला तू हो नाव देतो आम्हाला सांगतो त्यांची समानता आम्हाला सांगू मराठ्याला माहिती म्हणूनच शाहू महाराजांनी सगळ्याला आरक्षण दिले तो तू पा बस नोंदी मिळाल्या आहेत मग भुजबळांचा विरोध का असं तुमचे इथले खासदार आणि रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी उपस्थित केला प्रश्न आहे जर नोंदी मिळाल्यात मराठ्यांना तर मग भुजबळांचा विरोध का भुजबळांनी विरोध करू नये डबल सांगा बरं ते म्हणले असे काय म्हणले असं म्हणाले आहेत भुजबळांनी विरोध करू नये मग त्यांना सांगा ना काय मंत्रीपद दिलं त्यांना त्याला कळत नाही का त्याला सांगा अलीवर बस ना जरा मी तरी माझे साबा सांगितलं ते म्हणले बोल ना का पाटील जरा जाऊ ते बाहेल फडफड केली काल परत त्यांनी काय ते मी माझे साबात सांगितलं त्याला ध्यानात राहत नाही त्याच्या आबा आल्यावर गोळ्या तुमच्या किसात तुझा दे जा त्याला <laughs> एक ते आता मथर झालंय त्याला पाठ सगळ्या धुण्याचं तुम्ही शांत बसला होता तुम्ही आरोप प्रत्यारोप करणं बंद केला होता तुम्ही गिरीश महाजन तसं आश्वासन दिलं होतं आणि तसं सांगितलं पण होत तरी पण तीन चार दिवसानंतर तुम्ही त्याच्यावर काही न बोलल्यानंतर सुद्धा प्रचंड म्हणजे एकदम रागामध्ये वैयक्तिक पातळीवर भुजबळने टीका केली हा अर्थ काय समजायचा किंवा तुमच्याशिवाय तुमचं नाव घेतलं तर त्यांना जास्त प्रसिद्धी मिळते असं म्हणणं काय तुमचं काय काहीतरी असेल ना तुमचं कन्क्लुजन शेपटा चाळी वळवळ करते दुसरं काय नाही दम निघत नाही लयखंड फुकट भांडण अंगावर घ्यायचा आणि लोकांच्या गोरगरीबाचा वाटोळा करायचा लयखंड त्याला त्या बिचाऱ्या धनगर बांधवांचं वेगळं आरक्षण आहे वंजारी बांधवाचं वेगळं आहे तरी म्हणतो आपल्या आरक्षणाला धक्का लागू आपल्या त्यांच्या आरक्षणाचा काय संबंध आहे सेपरेट बांध टाकलाय दहा एकर रानातून सेपरेट दोन दोन एकरचा बांध टाकले जीएनटी ची आणि व्हिजीएनटी सरकारने स्पष्ट सांगितलंय या बांधाच्या पलीकडं कुणी जायचं नाही आता त्यांचं सेपरेट आहे धनगर बांधवायचं वंदारी बांधवायचं देव जरी आला ना तरी दोगा त्या दोघांच्या आरक्षणाला धक्का लागू शकत नाही देव जरी आला तरी विषय इकडे आमचा ओबीसी आरक्षण एकटा खात त्या गोरगरीबाला काय उचकितो उग आमचं त्यांचं कशाला उभे कारण चांगलं वातावरण आहे गावा लेव्हलवर आम्ही एकमेकाशी प्रेमान राहतो कशाला उचकितो पण एक हुशारी भाऊ तुम्हाला खरं सांगतो धनगर बांधव सामान्य आणि वंजारी बांधव सामान्य आणि ओबीसी बांधव गाव खेड्या लक्षात आले हे राजकारणी याला एक खंड भांडणं लावायचा आणि याला त्याचा राजकीय फायदा उचलायसाठी शो गंगातून धुवून आणले व्हायला लागला निर्मळ हे भरलेलं गाठरांना हा हे आपला गोरगरीबाचा वापर करून हे स्वतःचे माग घ्यायला लागले राजकीय फायदा उचलायला लागले ला मंत्री पदावर बसायला लागले ते सामान्याच्या लक्षात आले की मराठ्यात आणि ओबीसी बांधवात भांडणं लावं लागले गावखेड्यात किंवा राजकारणी हे लोकांच्या पक्का लक्षात आले त्यामुळे त्याचा काहीही परिणाम होणार नाही परंतु त्याने शान व्हावा असं वा, वाटतंय आम्हाला कारण त्याला खूप दिलंय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जरा त्याला सांगितलं तर बरं होईल आज एक दादाला तर ते गिनीतच नाही का कोण असं वाटतंय आम्हाला वाटतंय आता पन्नास बारा त्यांना सांगितलं तुमचा मजग बसा तुमचा मजग बसा ते आहुती एकटं दे म्हणजे सरकारला भी जर सांगायला लागले तू गं बस तरी आहे का याचा अर्थ नाही त्याच्या ध्यानातच नाही जामीनवर आहे म्हणून